मंडळी, सारेगामापा लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमातनं प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. काही महिन्यांपूर्वीच या दोघांनीही लग्नगाठ बांधली. हे दोघेही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात. आपल्या कामाव्यतिरिक्त इतरही फोटोज ते चाहत्यांबरोबर नेहमीच शेअर करत असतात. अशातच या दोघांनी आंबे विक्रीला सुरुवात केली आहे. कोकणातील असणाऱ्या प्रथमेशला यावर्षी आंबा विक्रीमध्ये त्याच्या बायकोनी मोलाची साथ दिली आहे. यंदाच्या गुढीपाडव्यापासून लघाटे आंबेवाले या नावाने तो आंबा विक्रीस प्रारंभ करत आहे. या निमित्ताने सोशल मीडियावर त्याने एक पोस्ट शेअर केली. शिवाय कोणत्या क्रमांकावर संपर्क साधून आंब्याची ऑर्डर घेता येईल, घरपोच सेवा मिळेल की नाही याविषयी तपशील त्याने त्याच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये शेअर केली. त्याची पत्नी गायिका मुग्धा वैशंपायन हिने देखील ही पोस्ट तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. दरम्यान गायकाने एका युजरला सडेतोड उत्तर देत त्याची बोलती बंद केली आहे. तर जाणून घेऊया नेमकं काय घडलं आणि संबंधित युजरने अशी का कमेंट्स केली की प्रथमेश स्वतः त्याला सडेतोड उत्तर देताना दिसला. दरम्यान प्रथमेशने शेअर केलेल्या आंबा विक्री पोस्टवर एका विवेक नावाच्या युजर अकाउंटवरनं कमेंट्स आली होती की शेतकऱ्याकडनं घेऊ, तुमच्याकडनं कधीच घेणार नाही. प्रथमेशकडून आंबे विकत घेणार नाही असं म्हणणाऱ्या या युजरला प्रथमेशने असा रिप्लाय दिला की कुठूनही घ्या हो, पण आंबा खा आणि थंड व्हा. तर त्यावर पुन्हा त्या युजर्सने अशी कमेंट्स केली की कुठूनही नाही, शेतकऱ्याकडून, त्यामुळेच तुमच्याकडून नाही. युजरच्या या रिप्लायवर प्रथमेश म्हणाला की कुठूनही म्हणजेच कोणत्याही शेतकऱ्याकडून, सिंपल. माझी भाषा तुम्हाला समजायला खूप अवघड जात आहे असं दिसतंय. तुमचं नाव तर विवेक दिसतंय, पण प्रत्यक्षात सद्विवेक मात्र आजारी आहे आणि त्यात स्वतःची खरी ओळख लपवावी लागते इंस्टाग्रामवर आणि फॉलोअर्स झिरो. त्यामुळे नकाच घेऊ तुम्ही आमच्याकडून आंबे, कारण स्वतःची ओळख लपवणाऱ्यांनी एखाद्या बरी ओळख असणाऱ्याकडून आंबे घेणे शोभत नाही अण्णा. तर कमेंट सेक्शनमध्ये सुरू झालेल्या या तुतू मैमैमध्ये या युजर्सने आणखी एक कमेंट्स केली. त्याने लिहिले की तुम्हाला आंबे विकायची पाळी आली, यावरूनच कळतंय तुमची किती ओळख आहे ते, आणि माझे इन्कम ऐकून रात्री झोप येणार नाही तुम्हाला. आणि हो, आंबे शेतकऱ्याकडूनच घेणार, मधले चिल्लर मार्जिन मारणाऱ्यांकडून नाही. यावर प्रथमेशने लिहिले की स्वतःहून स्वतःला ग्रेट म्हणण्यापेक्षा आंबे विकलेले बरे, आणि एवढं इन्कम असूनही फॉलोअर्स मात्र शून्य. तर प्रथमेशच्या इतर चाहत्यांनी अशा कमेंट्सकडे दुर्लक्ष करण्याचाही सल्ला दिला आहे. शिवाय त्याने सुरू केलेल्या व्यवसायाचे कौतुकही करताना बरेच जण दिसले. शिवाय ज्या युजर्सकडून त्याला ट्रोल केले गेले त्यालाही अनेकांनी सडेतोड उत्तरं दिली आहेत. तर गायनासोबतच प्रथमेशच्या या आंबे विक्री व्यवसायाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.